मित्रांनो, जर तुमच्या दारात किंवा गच्चीवर किंवा अंगणात किंवा गॅलरीमध्ये गोकर्णीच्या फुलांची वेल असेल किंवा तुम्ही गोकर्णीच्या फुलांची वेल लावण्याच्या विचारात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, तो शेवटपर्यंत नक्की पहा. खरं तर झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाहीत तर त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. शास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, सुख समृद्धी सुद्धा येते. अशाच एका वनस्पतीची वेल म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता, विष्णुकांता असं म्हणतो ते अर्थात गोकर्ण. याला अपराजिता असं सुद्धा म्हणतात. या गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुलं येतात. या फुलांचा आकार गायीच्या कानांसारखा असतो म्हणून याला गोकर्ण असं म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्री हरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता इथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल वाढली की घरात समृद्धी येते असं मानलं जातं. पैशाशी संबंधित समस्या सुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णीच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते असंही म्हटलं जातं. शनिदेवांच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना शनिदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुलं अर्पण करावीत. त्यामुळे त्यांना जो काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला ही गोकर्णाची वेल लावायला हवी. घराच्या ईशान्य कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधली दिशा, या दिशेला निळ्या गोकर्णाची वेल लावल्यास त्याचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईश्वराचा वास असतो असं म्हणतात. कोणत्या दिवशी लावायला हवी? अर्थातच याला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळी अपराजिता अर्थात निळं गोकर्ण लावू शकता. ते नक्कीच त्या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. आपल्याकडे भरपूर संपत्ती असावी अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. प्रत्येक जण आपल्या कुटुंबावर कोणत्याही प्रकारचं आर्थिक संकट येऊ नये म्हणून मेहनत करत असतो, कष्ट घेत असतो. पण इतकं सगळं करून सुद्धा माहीत नाही का पण आपल्याला पैसा पुरत नाही, घरात पैसा टिकत नाही. याला अनेक कारणं असू शकतात. त्यापैकीच एक कारण वास्तुदोषही असू शकतं आणि त्यासाठीच तुम्हाला गोकर्णाच्या फुलाचा हा उपाय करायचा आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार घरामध्ये आर्थिक समस्या असल्यास सोमवारी वाहत्या नदीत गोकर्णाची पाच फुलं वाहावीत. असं केल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात.
नोकरीत प्रगती होत नसेल किंवा अडचणी येत असतील आणि व्यवसायात लाभाऐवजी तोटा होत असेल तर गोकर्णाच्या फुलाचं मूळ निळ्या कपड्यात बांधून कामाच्या ठिकाणी लावावं. त्यामुळे व्यवसायात प्रगती होईल आणि व्यवसायात नफा सुद्धा वाढेल. नवीन नोकरीसाठी तुम्ही मुलाखतीला जाण्यापूर्वी गोकर्णीचं एक फूल आपल्या खिशात ठेवा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मंगळवार हा हनुमानाचा वार आहे. मंगळवारी उपवास करताना बजरंगबलीच्या चरणी गोकर्णाची फुलं अर्पण करावीत आणि त्यानंतर त्यातलं एक फूल तुमच्या पर्समध्ये किंवा पैसे जिथे ठेवता तिथे ठेवावं. असं मानलं जातं की असं केल्याने घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. शनिवारी शनिदेवांना निळ्या गोकर्णीच्या फुलांची माळ अर्पण केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदेवांना ही फुलं अर्पण केल्याने आयुष्यात येणारी संकटं सुद्धा संपतात. याशिवाय जीवनात प्रगती आणि सुखशांती येते. त्याचबरोबर सोमवारी शिवलिंगावर निळ्या किंवा पांढऱ्या गोकर्णाची फुलं अर्पण करावीत. भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी सोमवार हा सर्वोत्तम दिवस आहे आणि या दिवशी तुम्ही शिवलिंगावर गोकर्णाची फुलं नक्की अर्पण करा. असं मानलं जातं की सोमवारी शिवलिंगावर गोकर्णाची फुलं अर्पण केल्याने भगवान शिवशंकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपली पैशांची समस्या सुटते. मनोकामना पूर्ण करण्यासाठी निळ्या गोकर्णाची फुलं हार करून देवीला किंवा भगवान विष्णू किंवा शिव यांना अर्पण करा. असं केल्याने सुद्धा देवता प्रसन्न होतात आणि आपली मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर जीवनात आनंदही येतो. मंडळी, तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही नक्कीच करून बघा आणि तुमच्या दारात गोकर्णीच्या फुलांचं झाड असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.